वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांस 2024 या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच ज्योतिष प्रेमींची इच्छा होती की नवीन येणारं हे इंग्रजी नववर्ष 2024 हे प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसं असेल या विषयाचे व्हिडिओ बनवावेत, म्हणून आपण 12ही राशींचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण वृश्चिक राशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वृश्चिक म्हटलं की विंचू, एकदा की असा डंक देतात, असा चावा घेतात की मनुष्य परत त्याला विसरणार नाही. पण तशी ही रास महत्वाकांक्षी आहे, हुशार आहे. कोणाला त्रास द्यावा कोणाला देऊ नये याचा विचार ती खूप करते. स्वार्थी आहे, फटकळपणा आहे, हौशी आहे, मौज मजा करणारी आहे, परंतु लोकांमध्ये एक दरारा असतो या राशीचा. असे गुण या राशीचे आहेत. चला तर बघूया राशीचं फल कसं आहे. 1 मे या दिवशी गुरुग्रह मेष राशीतनं वृषभ राशीमध्ये जाणार आहे. शनी महाराज संपूर्ण वर्षभर कुंभ राशीमध्ये असणार आहे. राहू ग्रह वर्षभर मीन राशीत असणार आहे आणि केतू ग्रह वर्षभर कन्या राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागताला बुध आणि शुक्र लग्नी असतील. रवी मंगळ द्वितीयात, शनी महाराज चतुर्थात राजयोगामध्ये, राहू महाराज पंचमात, गुरुग्रह षष्ठात आणि केतू ग्रह एकादश स्थानामध्ये. धर्मशास्त्रामध्ये पाराशरी नावाच्या ग्रंथात असं सांगितलंय, पश्यंती सप्तमं सर्वे शनी जीव कुजा पुनः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. प्रत्येक ग्रहाला आपली सातवी दृष्टी आहे. ही गोष्ट तर विशेषच आहे मित्रांनो. परंतु शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांना तीन विशेष अशा दृष्ट्या सांगितलेल्या आहेत. सप्तम दृष्टी सोडून अजून दोन दृष्टी. मंगळ ग्रहाला सातवी, चौथी, आठवी, गुरु ग्रहाला सातवी, पाचवी आणि नववी, शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि नववी. मग या वर्षामध्ये हे ग्रह विशिष्ट अशा आपल्या स्थानामध्येच विराजमान असणारे आणि त्यांचं फलित खऱ्या अर्थानं पाहायला आपल्याला मिळेल. मग गुरु ग्रह षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहेत आणि त्यांची पंचम दृष्टी ही दशमावरती जाते. एकतर नोकरीच्या स्थानात आणि तिथनं दशमामध्ये, म्हणजे काय आणता येते? नोकरीचे योग, व्यवसायाचे योग, कुठे करावं, कसं करावं, पोलीस क्षेत्रामध्ये, मिलिटरी क्षेत्रामध्ये, एखाद्या टीमचा कॅप्टन होण्याचे योग, परिवारात सुद्धा श्रेष्ठत्व, मोठेपणा मिळण्याचा योग या संपूर्ण वर्षामध्ये आहे. राजकीय व्यक्ती असेल तर राजकारणामध्ये एक चांगली प्रतिष्ठा, राजकारणामध्ये एक मोठं पद वृश्चिक राशीच्या लोकांना मिळणार आहे आणि त्यातनं तुम्ही यशस्वी होणार आहात. अनेक चुकीच्या व्यवसायांचे प्रलोभन येतील, मग तो तंबाखूचा, दारूचा, अंमली पदार्थांचा व्यवसाय असेल तर तो टाळा, अशा भानगडीत पडू नका. कष्टाचं जे आपलं जीवन असेल ते अत्यंत योग्य आणि खरं असणार आहे. खोट्या कामाला आपण साथ देऊ नका. जे कोणी विद्यार्थी मित्र परीक्षा देत आहेत त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वनरक्षक, वनपाल असं म्हणून आपण फॉर्म भरावा, म्हणजे आपण चांगल्या ठिकाणी नोकरीला लागाल आणि त्यामध्ये आपण यशस्वी व्हाल. केमिस्ट होण्याचा योग आहे. मर्दानी खेळांमध्ये कबड्डी, खो खो, मल्लखांब, भालाफेक, थाळीफेक, पळणे, सायकलिंग यामध्ये ऑलिम्पिकमध्ये जाण्याचा योग वृश्चिक राशीच्या लोकांना पत्रिकेत आलेला. नवे नवे एखादा शस्त्रक्रिया करणारा डॉक्टर किंवा आपलं MBBS MD झाले सर्जनना ऍडमिशन चांगल्या उच्च शिक्षणासाठी मिळण्याचा योग पत्रिकेत आलेला आहे. स्वतःची गुप्तहेर संस्था आपण काढू शकतात. सिक्युरिटीसाठी प्रायव्हेट सेक्टर कंपन्यांना तुम्ही लोक पुरवू शकतात. इंजिनिअरमध्ये सिव्हिल आहे, IT आहे, कॉम्प्युटर आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे. याचबरोबर सिव्हिलमध्ये PWDच्या काही जागा निघत असेल तर तिथे तुम्ही कामाला 100% लागाल. हे एका पंचम दृष्टीने आणलंय. याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही व्ययात आहे, त्यामुळे या नोकरीसाठी, कामासाठी बाहेर जावं लागू शकतं. बाहेर तुम्हाला कामांमध्ये यश मिळू शकतं. तुम्ही म्हणाल दे रे हरी पलंगावरी, नाही होणार आहे सक्सेस, अडचणी अनंत आहे, बाहेर पडा, सक्सेस व्हा, त्यातनं यश आहे. गुरु महाराजांची नवम दृष्टी ही धनस्थानावर आहे, म्हणजे नोकरीला स्वतःच्या पायावर, शिक्षणावर लागाल, पैसा भरपूर कमवाल, परिवाराला सुखी कराल, सर्वांना बरोबर घेऊन चलाल. नवे नवे या वर्षामध्ये स्वतःचा वास्तुयोग, वाहन योग, जमीन घेण्याचा योग अत्यंत उत्तम आलेला आहे. शनी महाराज यांना पण तीन दृष्टी आहे, तिसरी, सातवी आणि दहावी. ते तर राजयोगात आहे विराजमान. तिसरी दृष्टी त्यांची षष्टावर जाते, आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. किडनीचे विकार, मासिक पाळीचे विकार, मूळव्याधी, कावीळ आणि व्यसन करत असाल तर यांनी टाळावं.
किंवा अति प्रमाणात असेल तर त्याला हळूहळू तरी लवकरात लवकर सोडून बाहेर पडा, अन्यथा मोठ्या आजाराला, संकटाला सामोरे जावं लागेल. याचबरोबर शनी महाराजांची सातवी दृष्टी ही दशमावर आहे. आढळ असं राजकीय पद, आढळ असं पक्षाची जबाबदारी तुम्हाला मिळण्याचा योग आहे. दशमदृष्टी ही प्रथम स्थानावरती जाते, त्यामुळे नवीन विचारांची नांदी, नवीन व्यवसायामध्ये स्थिरत्व आणि स्वतःच्या मनामध्ये एक धूर्तपणा निर्माण होणार आहे. स्वस्वार्थ जागा करा आणि आपल्या स्वतःचं कल्याण करून घ्या. आपल्यासाठी कालभैरवाची आणि रुद्रदेवतेची सेवा खूप महत्वाची आहे. वर्षामध्ये मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः किंवा ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचं पठण करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.